निखिल कलगुटगी खून प्रकरणातील आरोपीवर हल्ल्याचा प्रयत्न केलेल्या आरोपींना अवघे 4 तासात अटक. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याची कौतुकास्पद कामगिरी. निखिल कलगुटगी खून प्रकरणातील आरोपी सलीम पठाण आणि चेतन कलगुटगी यांच्यावर मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हल्ला करण्याचा प्रयत्न केलेल्या हल्लेखोराच्या टोळीला पोलिसांनी अवघ्या 4 तासात जेरबंद केले आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे व त्यांच्या डीबी पथकातील पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे अभिनंदन करत त्यांचा सत्कार करीत बक्षीस जाहीर केले आहे. मिरज येथे काल बुधवारी दुपारी निखिल कलगुटगी खून प्रकरणातील आरोपी सलीम पठाण व चेतन कलगुटगी यांना मेडिकल तपासणीसाठी नेण्यात आले असता मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये या दोन आरोपींवर खुनी हल्ल्याचा प्रयत्न झाला होता. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पोलिसांच्या तत्परतेमुळे या ठिकाणी हल्लेखोर वंश वाली याला गावठी पिस्तूलसह व कोयत्यासह पकडण्यात पोलिसांना यश आले, तर घटनास्थळावरून अन्य 4 हल्लेखोर फरारी झाले होते. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे व त्यांच्या डीबी शाखेच्या पोलीस पथकातील अधिकाऱ्यांनी, पोलीस कर्मचाऱ्यांनी अवघ्या 4 तासात फरारी चारही आरोपींना अटक केली असून अटक केलेल्या आरोपींमध्ये समर्थ गायकवाड वय 21 राहणार हडको कॉलनी मिरज, आकाश भोंडे वय 21 राहणार आंबेडकर नगर मिरज, वैभव आवळे वय 28 राहणार हडको कॉलनी मिरज, सौरभ पोद्दार वय 23 राहणार आंबेडकर नगर मिरज या चारही आरोपींना 50,000 रुपये किमतीचे गावठी पिस्तूल, 3 जिवंत काडतुसे, कोयता, ACE कंपनीचा मोबाईल असा मुद्देमाल जप्त केला आहे. महात्मा गांधी चौक पोलिसांनी अत्यंत जलदपणे व कौशल्याने तपास करून सर्व आरोपींना अटक केल्याने पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक सौ कल्पना बारवकर यांनी पोलिसांचे अभिनंदन करत बक्षीस जाहीर केले आहे. याबाबत अधिक तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव करीत आहेत. Artharajya News मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.